चास आणि चिंचोलीला जोडणारा जो हा पूल आहे, जवळजवळ एक साधारणतः 1 कोटीचा निधी होता याला. जानेवारी त्याचं काम चालू झालं होतं, तेव्हापासून हा चर्चेचा विषय बनला आहे. कारण जेव्हापासून काम चालू आहे 2-3 वेळा त्याच्यासाठी जो एक साधा पूल टेम्पररी तात्पुरता बाजूला जो बनवला होता तोही वाहून गेला होता आणि आताही त्याचं ह्या पुलाचं रडगाणं सुरूच आहे. पण आता इथं ग्रामस्थांच्या ज्या तक्रारी आहेत त्याही तशाच आहेत. आता पुलाला तडाई गेलेला आहे एका ठिकाणी, इकडून येणार ही जी गटर व्यवस्था आहे ही काही व्यवस्थित झालेली नाही आहे आणि याला इकडे जी सिक्युरिटी द्यायला पाहिजे ॲक्च्युअली सपोर्ट, ते बॅरिकेड्स वगैरे ते पण नाही आहेत. इथं काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्या काही तक्रारी आहेत, आपण थोड्या समजून घेऊ. काय सांगाल त्या रस्त्याबद्दल?
ज्यावेळेस पुलाचं काम चालू झालं, पुलाचं काम चालू असताना त्यांनी साईडनी संरक्षक भिंत बांधणं गरजेचं होतं. तर त्यांनी काय केलं, जुन्या पुलाचे जे कठाडे वगैरे तुटलेले होते तेच साईडनी लावलं, त्याच्यावरतीच भरावा करून दिला, त्याच्यावरतीच एका एक रचून आहे ना काम फक्त
एका एक रचलं आणि ती त्याला बारावा करून ते पाणी मुरून ते खचलं, त्या दगडी ढासळल्या वाड्यात.
आता ही गटराची बघा परिस्थिती.
त्यांनी त्याच्यातून आहे ना कामातून काढता पाय घेतला. आणि या ठिकाणी आम्ही बायपासला रोड दिला होता येण्या जाण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला,
हा
आमच्या वैयक्तिक खाजगी याच्यात
तर आमच्या वैयक्तिक याच्यातून आम्ही दिला होता. तिथं आमची आधीची संरक्षक भिंत होती, तर त्या भिंतीवरती आता लोड येऊन येऊन काय झालं, या साईडने व्यवस्थित गटार न निघाल्यामुळं हे पाणी
हा या का ही भिंत
त्यांच्या वाहन जीसीप जाऊन येऊन ती भिंत कमकुवत झाली आणि ती आता आमची वाहून गेली, तर आमची ती नुकसान आहे आणि त्यासाठी ती संरक्षक भिंत महत्वाची आहे आम्हाला, नाही तर आमचं 20 गुंठे क्षेत्र वाहून जाऊ
तिकडं
एक मिनिट.
शकतं.
आम्ही आज अल्पभूधारक असून आज आमचं जवळजवळ 20 गुंठ क्षेत्राला फटका बसलेला आहे.
आता एक गटर पण बघा इकडून 1-2 मिनिट या इकडं या ना.
आणि हे दरवर्षीचं आम्हाला आहे ना आज एवढं क्षेत्र आमचं पडीक पडलेलं आहे, त्याच्यातून आमचं आम्हाला आहे ना काही उत्पन्न भेटत
ते गटार नीट न काढल्यामुळं
हा
नाही.
हे बघा, ते गटर आलं होतं इकडून, हे गटर आलं, हे असं या भिंतीला डायरेक्ट सोडून दिलंय.
हा त्या भिंती, त्याच्यामुळे ती भिंत गेली
भरावा न केल्यामुळं.
म्हणजे जर आता तुम्ही पाहिलं ना, या 1-2 मिनिट इकडं भिंतीच्या मागं जसं काय आता हे म्हणजे थोडक्यात ही नदी झाली आणि हे धरण झालं, असं झालं आणि आता तिकडून ते सांद काढते, अशातला प्रकार झालाय.
आणि त्याच्यामुळे ती भिंत वाहून गेली.
आणि इकडं पण बघा, या 2 मिनिट हे सांगा इथं काय परिस्थिती.
ते खालून मसाला खालून दिसते ते खालून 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 इथं नाही, खालून क्लिअर दिसते.
हा नाही दिसते ना ही चीर बघा इथं, याला आता तडे गेलेले आहेत,
त्यांनी पाहिले पाहिले.
मी पाहिली ना ती.
तिकडून ते कॅमेरे ना खालून बोटाने
हा नाही दाखवतो मी, दिसते ती. इकडे ही परिस्थिती बघा आता पुन्हा.
खालून दाखवा ना कॅमेऱ्यात.
खाली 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 बघा, तुम्हीच घ्यायचे. हे आता कोसळलंय, धोकादायक परिस्थिती आहे आता पण तिथं. यांनी आता तात्पुरते दगडी ठेवलेत, पण जर अजून जर थोडा भयानक म्हणजे पाऊस जर एक 2-3 दिवस राहिला तर असं वाटत नाही की आता हा रोड राहील म्हणून.
जे पाणी जिरून जिरून ढासळणार नाही.
हे पुन्हा एकदा ढसळून जाणार आहे आणि पुन्हा एकदा या दोन्ही गावांचा नेहमीप्रमाणे संपर्क तुटणार आहे.
तिथं 6-6 महिने हेच त्या बंद आम्हाला जायला पाय पाय जायला लागत.
पहिल्यांदा कॉन्ट्रॅक्टरचं अभिनंदन करा,
ह्या एक ह्या एक कामाची परिस्थिती बघा इकडे या 2 मिनिट.
अभिनंदन करा म्हणा चांगल्या कामाची क्वालिटी दिल्याबद्दल.
आज सुद्धा या साईडनी जरी पाहिलं ना,
हे बघा ते, हे बघा, हे बघा खालपासून
हा
हे फक्त प्लॅस्टरवरती काम बागवले,
हे मध्ये परत हे केलेलं आहे, म्हणजे
प्लॅस्टर भरले फक्त.
परत प्लॅस्टर भरलं. यांचा असा आरोप आहे इथं ही मोठी तडा गेलेला, म्हणजे एवढे करून कामाचा दर्जा काही व्यवस्थित नाहीये.
या साईडने सुद्धा गटार काढणं अपेक्षित होतं. आता त्या माणसाच्या ऊसामध्ये पाणी जाते समोरून, म्हणजे यांचं कुठलंच प्री प्लॅनिंग नाही या ठिकाणी. इकडं पुलाची इकडे संरक्षक भिंत पाहिजे होती. आता हे काय होणार आहे, हळूहळू पाऊस जसा वाढेल तसा हा बारावा ढसळत जाणार आहे. ढसळत गेल्यानंतर साहजिकच इकडचा सुद्धा पुलाचा बारावा हे पण ढसळून जाणार आहे. म्हणजे
महत्वाचा विषय असा आहे का पहिले 1 मीटर त्यांनी दोन्ही बाजून 1-1 मीटर जास्त पहिला पूल कमी रुंदी उंची रुंदी कमी केलाय.
उंची आणि रुंदी
म्हणजे जुना पूल होता त्याच्यापेक्षा
नाही नाही नाही,
या एस्टिमेट प्रमाणे
ते सर्व ढसळत गेलेले.
तेव्हा का ते डासावायला लागले
ज्या पद्धतीने मंजूर झाला ना पूल
हा
ते एस्टिमेट प्रमाणे नाही.
त्या पद्धतीने केलाच नाही. दोन्ही बाजून 1-1 मीटर लांबी रुंदीला लांबी रुंदीला आहे ना, एक एक उंची पण 1-1 मीटरवर त्यांनी पहिला पूल कमी केलाय.
हा तुम्ही एस्टिमेट पाहिलेलं आहे
हा नाही नाही, दाखवला आपल्या त्यांनी.
दाखविलं नाही.
तो हा पोरगा होता ना तो,
एस्टिमेटला एक मीटर हाईट कमी आहे आणि 1 मीटर ब्रिज पण कमी.
हा
एस्टिमेटपेक्षा
म्हणजे एस्टिमेट मध्ये त्याच्यापेक्षा दोन्ही साईडनी 1-1 मीटर त्याची लांबी पण कमी आहे आणि
एस्टिमेट आणि रुंदी कमी,
रुंदी कमी.
उंची
उंची सुद्धा 1 मीटर कमी आहे.
हा हा.
येथील ग्रामस्थांचा हाही स्पष्ट आरोप आहे की ज्या पद्धतीचे एस्टिमेट होतं त्या पद्धतीचे एस्टिमेटनुसार याचं काम नाहीये. आता जर भविष्यात याचं ऑडिट झालं तर ते ऑडिट करताना लक्षात येईलच.
आज या पुलाचं ज्यावेळेस उद्घाटन झालं त्यावेळेस दोन्ही गावचे मिळून जवळजवळ 101 नागरिक उपस्थित होते. पण आज या ठिकाणी या पुलाची अशी दुरावस्था चालली आहे, त्या ठिकाणी आज एकही दोन्ही गावांमिळून एकही पुढारी येत नाही किंवा प्रशासनामार्फत काही संपर्क करत नाही. याच्या आधी फक्त वरून बाजीराव तात्या आले होते, त्यांनी पाहिलं आणि त्यांनी एक पत्रकारांना त्यांनी त्यांचे थोडंसं बाईट पण दिली त्यामार्फत. परंतु गावकऱ्यांचं सुद्धा कर्तव्य आहे दोन्ही गावच्या का बाबा आपला गावचा जे शिवेचा जो मेन पूल आहे, आपल्या गावातली पोरं आज 6 महिने झालेत यांच्याकडे ST येत नाही. ते पोरं इथून चालत चालत साहेब तिकडे जातात, इथून दुसरा कुठला सोर्स नाही. चिंचवलीत गेलं ST भेटली टायमिंगवरती तरच ठीक.
आता हा जर ह्या गावाचा जर हा संपर्क तुटला तर मग आता हे कसं कनेक्टिव्हिटी कशी असेल?
या गावचा जर संपर्क तुटला तर आम्हाला इकडनं त्या नारोडीच्या पुलावरून तसं त्या पळसटिका मार्गे त्या मार्गे तिकडे गोडेगावला जायला लागते.
एवढं फिरवलं.
हो.
हा मेन पूल असून या पुलाचं असं कामाचं चालू आहे. आणि पहिली गोष्ट, हा पहिला 15 वर्षातच पूल तोडलाय.
अहो, नवीन पूल आहे, त्याला बघा ना, आता डागडुजी केली आहे बघा.
मग जर हा 15 वर्षात पूल जर या पुलाची जर तुम्हाला असंच करायचं होतं तर पुलाचं नवीन
नाही समोर बघा,
म्हणजे याच्या अगोदर होता तो पूल पहिला लगेच तोडला.
बांधकाम करायची काय गरज होती?
याच्यापेक्षा भक्कम होता.
याच्यापेक्षा बघ कमतो पूल होता.
आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सांगतात पैसे संपले, आम्हाला जिथं गरज होती तेवढं आम्ही केलंय. मग आता यांना गरज होती, यांनी केलंय, गेला रात्री. उद्या जर रात्री तिथून जर एखादी गाडी मोठी गेली असती, अपघात घडला असता, याला जबाबदार कोण आहे? प्रशासन जबाबदार असेल तर त्यांनी स्पष्ट येऊन पुढं सांगावा, आम्ही बाबा त्या कुटुंबाची दखल घेतो. पाठीमागे एका मुलाचा तिथं अपघात झाला, पिकअप अंगावरती पडली, तर पिकअप अंगावरती पडून आज त्याच्या घरात एकही माणूस शिल्लक नाही.
कुठं
ती आजी आजोबा दोघच जण आहेत.
कुठं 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 नाही, अपघात कशामुळे झाला होता?
अपघात काय झाले, पुलांची कामं चालू होती त्यावेळेस रस्ता हा घसरटा झालता, निसरटा, त्या रस्त्यावरती गाळ होता, पिकअपला ब्रेक लागली नाही आणि त्या ब्रेक न लागल्यामुळं तर पिकअप पलटी झाला आणि त्या पिकअप खाली तो मुलगा दगावला गेला.
हे माते बिते पडत होते ना.
म्हणजे आज प्रशासन किंवा कुणालाही काही देणं घेणं पडलेलं नाही या गोष्टीशी. वारंवार या पुलाच्या तक्रारी येतात, या पुलाला पाण्याचा वेग प्रचंड असतोय आज, तरी देखील कुणी याची दखल घेत नाही.
ही बऱ्याच नागरिकांचे आणि सर्वांच्याच प्रतिक्रिया खरंच अशा येतातच ॲक्च्युली, का जी निधीची गरज नसते, फक्त कुठंतरी टक्केवारी खाण्यासाठी निधी टाकला जातो का आणि टक्केवारी खाल्ली जाते काय? कारण आता यांचंही म्हणणं असंच येतं की याच्या अगोदरचा जो पूल होता तो पण खूप चांगल्या स्थितीत होता, काही नव्या पुलाची ॲक्च्युली गरज नव्हती, पण तुम्ही निधी टाकलाय केलाय. आता ठेकेदार म्हणताय तर निधी आम्हाला जेवढा आला आम्ही तेवढंच काम केलं. मग आता जर ही अशी परिस्थिती होती, याच्याऐवजी जे पहिलं होतं बांधकाम तेच काय वाईट होतं, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.